जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण माहूरगड निवासिनी रेणुका मातेचा तांदळा म्हणजेच मुखवटा हा कुठे तयार करून मिळेल, त्याचा खर्च काय असेल, तो कोण तयार करून देतो, त्याची सर्व प्रोसेस काय असते, या सर्व गोष्टींची माहिती घेणार आहोत. निमित्त झालं तसंच या ठिकाणी माझी असणारी गुरुलेख म्हणजेच शालन गर्जे ही या ठिकाणी माझ्या दर्शनासाठी आली होती आणि सोबत येताना ती माहूरगडवरून आई रेणुका मातेचा तांदळा सुद्धा घेऊन आली आणि या निमित्तानेच आपण रेणुका मातेचा तांदळा सुद्धा सर्वात प्रथम बघूया. हा तांदळा तिने खुद्द माहूरगडचे असणारे तांबूळवाले म्हणजेच अमोल भाऊ गावंडे यांच्याकडून तयार करून घेतलेला आहे. आता या ठिकाणी रेणुका मातेचा जो काही तांदळा तयार केला जातो त्याची प्रोसेस अशी असते की माहूरगडवर असणारं मोवाळ तळं म्हणजेच शेवाळ तळं, ज्याचं शास्त्रशुद्ध नाव आहे मातृतीर्थ, तर या मोवाळ, शेवाळ किंवा मातृतीर्थामधून एक बाण काढून आणला जातो. बाण म्हणजे काय, तर तळ्यामधून एक पाषाण काढून आणला जातो. सुयोग्य असा पाषाण काढून त्याला घरी आणलं जातं. त्याला व्यवस्थितपणे शुद्ध करून त्यावरती शेंदूर, राळ, गुगुळ आणि लोणी या सर्वांचं मिश्रण करून हिंगूळ तयार केला जातो. या हिंगुळाचं लेपन या पाषाणावरती व्यवस्थित पद्धतीने करून त्याला महिना ते सव्वा महिना सुकवावं लागतं आणि तेव्हा कुठं आपण मगाशी पाहिला असा सुबक पद्धतीचा माहूरगड निवासिनी रेणुका मातेचा तांदळा तयार होतो. आता हा तांदळा आपण घरी सुद्धा तयार करू शकतो का? तर हो, घरी सुद्धा तयार करू शकतो, परंतु त्याची प्रोसेस मोठी किचकट आहे. जुन्या काळामध्ये काही सुवर्णकार म्हणजे सोनार समाजाचे व्यक्तीसुद्धा असा रेणुका मातेचा तांदळा तयार करून द्यायचे, परंतु हल्ली तशा जुन्या जाणकार सोनारांची संख्यासुद्धा कमी झालेली आहे, कारण हे काम बरंचसं किचकट आणि सतर्कतेचं असल्यामुळे अवघड कामामध्ये शक्यतोवर कोणी मूर्तिकार किंवा सुवर्णकार लवकर हात घालत नाहीत आणि त्या ठिकाणी राळ, शेंदूर, गुगुळ आणि लोणी यांचं जर मिश्रण बिघडलं तर संपूर्ण तांदळा काळा पडण्याची किंवा त्याचे तुकडे पडण्याची सुद्धा दाट शक्यता असते. त्यामुळे जो त्यातील तज्ज्ञ आहे अशा व्यक्तीनेच हा तांदळा तयार करावा. आता ज्यांना हा तांदळा हवा आहे किंवा करवून घ्यायचा आहे परंतु जवळपास कोणी मूर्तिकार नाही आहे, अशांसाठी काय सुविधा, तर यासाठी आपण माहूरगडचे असणारे तांबूळवाले मूर्तिकार असणारे <clears throat> Amol भाऊ गावंडे यांचा मोबाईल नंबर या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्याबरोबरच ते स्वतः मूर्ती कशी तयार करतात, रेणुका देवीचा तांदळा कसा तयार करतात याचे व्हिडिओची क्लिपसुद्धा त्यांच्या आवाजासहित आणि ते मूर्ती बनवत असताना देणार आहोत. आणि विशेष म्हणजे शालनचा मुखवटा तयार करत असतानाचीच क्लिप त्यांनी त्या ठिकाणी मला पाठवलेली आहे, ती क्लिपच मी या व्हिडिओमध्ये या ठिकाणी ॲड करून देत आहे. त्यासोबतच अमोल भाऊचा मोबाईल नंबरसुद्धा देत आहे. तरी ज्यांना माहूरगड निवासिनी रेणुकेचा तांदळा हवा असेल तर ते महिना ते दीड महिना आधी अमोल भाऊला फोनवरती कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडे ॲडव्हान्स बुकिंग देऊन त्यानंतर एका महिन्यानंतर माहूरगडवरती जाऊन तो मुखवटा तयार करून आणू शकतात.
आता हे काम एवढं किचकट असल्यामुळे ते आगाऊ मुखवटे तयार करून ठेवत नाही, कारण त्यांची अवहेलना व्हायला नको, त्या मूर्तीचा कुठेही अपमान होता कामा नये. त्यामुळे एक ते दीड महिना आधी त्यांना जर मोबाईलवरती सूचना दिली की आम्ही महिन्याभरानंतर येणार आहोत, तर ते आपल्याकडून ॲडव्हान्स घेऊन त्या ठिकाणी मुखवटासुद्धा बनवून देतात. चला तर मग अमोल भाऊ नेमका शालांचा मुखवटा कसा बनवत होते हे त्यांच्या आवाजामध्ये आपण बघूया. यासोबतच या व्हिडिओमध्ये त्यांचा जो नंबर मी दिलेला आहे त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही एक्स्ट्रा बुकिंग देऊन त्यांच्याकडून रेणुका देवीचा तांदळा बनवू शकता. अशाच निरनिराळ्या माहितींसाठी <clears throat> जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा हे यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडलेला असल्यास व्हिडिओला कमेंटद्वारे मला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आई रेणुकेची कृपादृष्टी तुम्हा आणि आम्हावरती अखंड राहो अशी तिच्या चरणी प्रार्थना करतो. जय जगदंब. नमो आदेश.
जय जगदंब. मी माहूरगड तांबूलवाला. आज आपण तयार करणार आहे आई रेणुका मातेचा तांदळा. त्यासाठी लागणारे साहित्य आपल्याला मातृकुंडातून काढलेला ही शिळा, त्यानंतर राळ, शेंदूर, लोणी आणि बुबुळ हे यात मिक्स केलेलं आहे. आणि राळ, शेंदूर, बुबुळ आणि लोणी याच्यापासून आपल्याला एक असं उंडा तयार करायचा आहे, एकत्र मिश्रण करून त्याचं. त्यानंतर हा उंडा तयार होतो आणि हा उंडा नंतर आपल्याला याच्यावर तयार करायचा आहे आई रेणुका मातेचं स्वरूप त्या तांदळावर घडवायचं आहे. आणि जवळपास वीस पंचवीस दिवसानंतर हे तयार करायला वेळ लागतो. याला एक दीड घंटा लागलेला आहे मला. आणि त्यानंतर आई रेणुका मातेचा हा असा तांदळा स्वरूप तयार होतो. जय जगदंब.